मित्रांनो, चीनमध्ये एक असा अनोखा रस्ता आहे जो पावसाळ्यामध्ये पाण्याखाली लपतो आणि उन्हाळ्यात पुन्हा दिसू लागतो. तुम्ही विचार करत असाल, हाच का तो प्रसिद्ध तरंगणारा रस्ता? या चमत्कारिक रचनेला म्हणतात Yongwu Water Highway. कल्पना करा, तुम्ही गाडी चालवत आहात आणि तुमच्या आजूबाजूला अथांग पाणी आहे. अचानक त्या पाण्याचा काही भाग हळूहळू रस्त्यावर यायला लागतो, पण तरीही वाहतूक थांबत नाही आणि गाडी सुरक्षितपणे पुढे जात राहते. एक क्षणासाठी वाटतं की हे खरं आहे की स्वप्न, असा अनुभव कितीतरी लोकांनी घेतला आहे आणि यामुळे Yongwu Water Highway एक आकर्षणाचं केंद्र बनलं आहे. विज्ञान, पर्यावरण आणि सौंदर्य याचं अद्वितीय मिश्रण असलेल्या या प्रकल्पाबद्दल जाणून घेऊया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. भौगोलिक स्थान आणि पायाभूत माहिती. Yongwu Water Highway हा चीनच्या जियांगशी प्रांतामध्ये पायांग तलावाच्या पृष्ठभागावर बांधण्यात आला आहे. या तलावाला चीनचं गोड्या पाण्याचा सर्वात मोठा तलाव मानलं जातं. संपूर्ण रस्ता जवळपास पाच पॉईंट झिरो पाच किलोमीटर लांब आहे. या रस्त्याचं खास वैशिष्ट्य म्हणजे पावसाळ्यामध्ये जेव्हा पाण्याचा स्तर वाढतो तेव्हा रस्त्याचा काही भाग पूर्णपणे पाण्याखाली जातो. त्यामुळे तो रस्ता खरंच तरंगणारा रस्ता वाटतो आणि उन्हाळ्यात किंवा हिवाळ्यात पूर्णपणे कोरडा आणि नियमित रस्त्यासारखाच वापरात येतो. बांधकामाच्या दृष्टीने विचार. Yongwu रोडचं बांधकाम करताना इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये अनेक गोष्टींचा समावेश केला. उदाहरणार्थ, ड्रेनेज सिस्टम इतकी सूक्ष्म रचना केली आहे की पावसाळ्याच्या पाण्याच्या तातडीने निचरा होतो. शिवाय किनाऱ्यांवर बाजूंना जाळीदार संरक्षण दिलं गेलं आहे, जे पाण्याच्या प्रवाहाचा वेग कमी करतं आणि रस्त्यांवर प्रभाव पडू देत नाही. या रस्त्याला नागमोडी वळणं आहेत आणि ड्रोनच्या कॅमेऱ्याच्या दृश्यातून पाहिलं तर तो रस्ता जणू एका पौराणिक ड्रॅगनप्रमाणे वाटतो. त्यामुळेच याला ड्रॅगन रोड सुद्धा म्हणतात. पर्यावरणीय समतोल. Poyang Lake मध्ये हजारो प्रकारचे मासे, पक्षी आणि जलवनस्पती आढळतात. या रस्त्याचं बांधकाम करताना एक विशेष धोरण अवलंबण्यात आलं. कोणत्याही प्रजातीच्या अधिवासाला धक्का लागू नये, त्यामुळे रस्त्याच्या रचनेमध्ये पाण्याला मुक्तपणे वाहता यावं यासाठी जागोजागी प्रवाह मार्ग खुले ठेवण्यात आले. मासे, कासवे आणि जलचर प्राणी त्यांच्या मार्गाने सहज जाऊ शकतात. हा एक नैतिक बांधिलकीचा आदर्श आहे जो पर्यावरणप्रती जबाबदारी दाखवतो. वाहतूक सुरक्षा आणि तांत्रिक दक्षता. रस्त्यावर lane marking, reflector signal, speed breaker आणि रिअल टाइम मॉनिटरिंगची सोय आहे. विशेष म्हणजे पाणी एकोणीस मीटरच्या वर गेलं तर एक अलार्म वाजतो आणि नियंत्रण यंत्रणा चालू होते, जी रस्ता तातडीने बंद करते. दोन हजार तेरा पासून आतापर्यंत या रस्त्यावर एकही जीवघेणा अपघात झालेला नाही. ही गोष्ट या प्रकल्पाच्या गुणवत्तेची साक्ष देते. सामाजिक आणि पर्यटन महत्त्व. Yongwu Water Highway फक्त स्थानिक लोकांसाठी उपयोगी नाही, तर तो एक प्रचंड आकर्षण केंद्रही बनला आहे. विशेषतः पावसाळ्याच्या दिवसात जेव्हा रस्ता अर्धा पाण्याखाली असतो. पर्यटक हे दृश्य पाहण्यासाठी खूप मोठ्या संख्येने येतात. फोटोग्राफीसाठी, रील्ससाठी, ड्रोन व्हिडिओसाठी हे ठिकाण खूप सुपरहिट आहे. पण यामुळे काही वेळ ट्रॅफिक जॅम सुद्धा होतं. म्हणून स्थानिक प्रशासनाने पर्यटन धोरणामध्ये तांत्रिक बदल केले आहेत. संस्कृतीशी असलेला संबंध. मित्रांनो, ड्रॅगन रोड या नावामागे खूप मोठं कारण आहे. स्थानिक लोक या रस्त्याशी भावनिक नातं जोडतात. त्यांच्या लोककथांमध्ये ड्रॅगन एक रक्षक आणि शुभशक्तीचे प्रतीक आहे. त्यामुळे त्यांना वाटतं की हा रस्ता त्यांचं रक्षण करणार आहे. हा दृष्टिकोन फक्त इंजिनिअरिंग नाही तर लोकसांस्कृतिक अभिमानाचं प्रतीक आहे. सार्वजनिक प्रकल्प जर लोकांच्या भावनांना स्पर्श करत असतील तर ते फक्त यशस्वी होत नाहीत, तर सन्मानित देखील होतात. या प्रकल्पाची इतर प्रकल्पांसोबत सुद्धा तुलना केली जाते. चीनमध्ये हुबेई प्रांतामध्ये ओव्हर वॉटर ब्रिज आहे, ज्याला गुजाओ हायवे म्हणतात. तो पाण्याच्या वर बांधलेला पूल आहे. पण Yongwu वॉटर हायवेची खासियत ही आहे की तो पाण्याच्या एकरूप आहे. म्हणजेच गुजाओ ब्रिज पाण्याच्या वर आहे आणि Yongwu पाण्यात आहे, त्यामुळे त्याचा नैसर्गिक परिस्थितीशी संबंध जास्त खोल आहे. यामुळे पर्यावरणीय अभ्यासासाठी Yongwu अधिक उपयोगी आणि संवेदनशील ठरतो. हवामान बदल. Yongwu वॉटर हायवेची रचना ही हवामानातील बदलांना अनुकूल आहे. विशेषतः पावसाळ्याचे अनियमित धोके, उष्णतेचे वाढते प्रमाण आणि जलप्रवाहातील चढउतार लक्षात घेऊन त्याची डिझाईन करण्यात आली आहे. उदाहरणार्थ, जर पाण्याची पातळी वाढली तर रस्ता काही प्रमाणात पाण्याखाली जात असला तर वाहतुकीची सुरक्षितता अबाधित राहते. या प्रकल्पामुळे हवामान बदलांमुळे होणाऱ्या नैसर्गिक आपत्तींना सामोरे जाण्याची चीनची क्षमता दिसते. या सगळ्या गोष्टींमुळेच Yongwu Water Highway फक्त एक वाहतूक मार्ग न राहता हवामान लवचिकता या संकल्पनेचा एक आदर्श ठरतो. मित्रांनो, Yongwu Water Highway हा प्रकल्प आपल्याला शिकवतो की आपण टेक्नॉलॉजी वापरून निसर्गाच्या विरोधात जाऊ नये, तर त्याच्यासोबत जुळवून जगायला शिकावं. पाण्याच्या लाटांमध्ये वाहणारा रस्ता ही केवळ फक्त शाब्दिक कल्पना नाही, तर भविष्यातील स्मार्ट इन्फ्रास्ट्रक्चरची सुरुवात आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला subscribe करा.